वळूया पुढल्या बातमीकडे. वनराज आंदेकर हत्या प्रकरणाचं गूढ उकळणार. कौटुंबिक वादातून आंदेकरची हत्या झाली. पोलिसांचं सतराशे पानांचं दोषारोपपत्र दाखल झालं. कौटुंबिक वादातून माजी नगरसेवक वनराज आंदेकरची एक सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या रविवारी हत्या करण्यात आली. या हत्या प्रकरणामध्ये आंदेकरच्या दोन बहिणी आणि मेहुणे यांच्यासह एकवीस आरोपींच्या विरोधामध्ये गुन्हे शाखेनं न्यायालयात तब्बल सतराशे पानी दोषारोपपत्र विशेष न्यायाधीश व्ही आर कचरे यांच्या न्यायालयामध्ये दाखल केलं. या प्रकरणी तब्बल एकोणचाळीस साक्षीदारांच्या साक्षी नोंदवण्यात आल्या. नानापेठ घटनास्थळावरील आंबेगाव पठार, दापोली या तीन ठिकाणचं सीसीटीव्ही फुटेज, आरोपींची ओळख परेड, आरोपींचे पूर्वीचे गुन्हे रेकॉर्ड आणि आरोपींच्या मोबाईलवरून एकमेकांशी झालेल्या संपर्काबाबत तांत्रिक विश्लेषण आदी विविध महत्त्वपूर्ण मुद्दे नमूद करण्यात आले. या आरोपींची मोका अंतर्गत मालमत्ता जप्त करण्याची कारवाई करण्यात येणार आहे. हे सगळं काय प्रकरण आहे आपण जाणून घेऊया. बहिणीच्या सांगण्यावरून माजी नगरसेवक वनराज आंदेकरच्या हत्येचा कट रचण्यात आला. कौटुंबिक आणि प्रॉपर्टीच्या वादातून हा कट रचला गेला. एक सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या रविवारी आंदेकरची हत्या झाली. हत्येप्रकरणी वनराजच्या दोन्ही बहिणी आणि नवऱ्याला अटक झाली. बहिणी संजीवनी कोमकर यांचे नानापेठेमध्ये जनरल स्टोअर होतं. या दुकानावर मनपा अतिक्रमण विभागानं कारवाई केली होती. ही कारवाई वनराज आंदेकर याच्या सांगण्यावरूनच केल्याचा संशय होता. संजीवनी कोमकर कुटुंबियांचे आंदेकर यांचे कुटुंबियांबरोबर मालमत्तेवरून सुद्धा वाद होते. आंदेकर यांना वारंवार धमकावत होता, त्याचा कोमकर यांना राग आला. बहिणीनं वनराजला तुला पोरं बोलवून ठोकतेच अशी धमकी सुद्धा दिली होती. वनराजला आपल्यावर कधीही हल्ला होऊ शकतो याची जाणीव होती, त्यामुळे तो सतत आपल्या टोळीतील मुलांच्या घोळक्यातच असायचा. हल्ल्याच्या दिवशी रविवारी घरगुती कार्यक्रम असल्यानं त्याच्याबरोबर हा घोळका नव्हता. कार्यक्रम संपल्यानंतर तो रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमाराला डोके तालीमजवळ येऊन थांबला होता. त्याचवेळी दुचाकीवरून आलेल्या दहा ते बारा हल्लेखोरांनी आंदेकरवर पाच गोळ्या झाडल्या. त्यानंतर वनराज आंदेकरच्या हत्येचा कट समोर आला. पुण्यातील टोळी युद्धात आंदेकर टोळीचं वर्चस्व होतं. त्याचं वर्चस्व मोडीत काढण्यासाठी वनराजची बहीण आणि तिचा नवरा कोमकर या दोघांनी स्वतःची गँग तयार केली होती. याच वादातून ही हत्या झाल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे.
वनराज आंदेकर हे राष्ट्रवादी Congress पक्षाचे नगरसेवक होते. त्यांच्या कुटुंबियांकडून जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये नाना पेठेतील इतर ठिकाणामध्ये जे आहे ते वरदास्त या कुटुंबाचा आहे आणि त्यामुळे ही हत्या जी आहे ती दोन टोळींच्या वादातून झालेली पाहायला मिळत होती. कारण का वनराज आंदेकर यांचे वडील बंडू आंदेकर हे देखील पुण्यातील नामवंत कुख्यात असे जे आहेत ते टोळी चालवणारे पैकी एक मानले जातात. त्यामुळे वनराज आंदेकर यांच्या हत्येनंतर मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते खळबळ शहरामध्ये माजलेली होती आणि याबद्दलचं दोषारोपपत्र जवळपास सतराशे पानांचं ठेवण्यात आलंय आणि यामध्ये कशा पद्धतीने जी आहे ती वेगवेगळ्या चार ते पाच वेळा रेकी करण्यात आली. वनराज आंदेकर कुठे बसतात, चौकामध्ये कुठे कॅमेरा आहेत किंवा वनराज आंदेकर यांच्यासोबत कोणत्या वेळी कोण नसतं कोण असतं, या सगळ्याची माहिती जी आहे ती पुणे पोलिसांनी कोर्टामध्ये दिलेली आहे. त्यामुळे आता या दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर ही केस जलद गतीने पुढे जाते का आणि दोषी जे आहेत त्यांना काय शिक्षा होते हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं असेल. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.